तर नमस्कार बहिणींनो, तर आज मी व्हिडिओ खास माझ्या बहिणींसाठी घेऊन आलेले. तर व्हिडिओ असा आहे की तुम्हाला आता माहिती आहे की आपल्या चेहऱ्यावर वांग, काळे डाग आणि ज्या आपल्या चेहऱ्यावर फोड्या येतात आणि आपण त्या चेहरा फोडला, फोड्या फोडल्या का चेहऱ्यावर काळे डाग पडतात आणि ते डाग इतके घाण दिसतात आणि चेहऱ्याचा वांग पण का घाण दिसतो ना, तर त्या चेहऱ्यावर वांग आला ना तर चेहऱ्यावर चेहरा घाण दिसतोच तर दिसतोच, पण आपला चेहरा वयस्कर पण वाटतो. आपलं वय जरी कमी असलं तरी आपल्याला वाटतं आणि समोरच्या माणसाला बघणाऱ्याला वाटतं की आपला चेहऱ्यावरनच आपल्याला वय लयच वाटतं. आपण एखाद्याच्या लग्नात गेलो किंवा कोणत्या कार्यक्रमात गेलो तर आपल्या चेहऱ्याची आपल्या आपल्यालाच लाज वाटत असते, कारण की चेहरा भरपूर असा वांग असतो. तर तो वांग आहे ना आपल्याला घालवायचा आहे, तो बी तीनच दिवसात. हा, फक्त तीनच दिवसात आपल्या चेहऱ्याचा वांग घालवायचा आहे. पण तो कसा घालवायचा आहे, काय करायचंय ते मी आज तुमच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेले. तर तुम्हाला आता माहितीच आहे की आपला चेहरा आहे ना असा काळा असो आपण, म्हणजे आपण दिसायला काळा असलो तरी चालतो किंवा काळा सावळा आपण दिसत असलो तरी चालतंय आणि काळा दिसत असलं तरी चालतंय, पण चेहऱ्यावर वांग नसा वाटतो. कारण की एक टाइमला ना चेहऱ्याचे काळे डाग असले ना तरी काय वाटत नाही, पण चेहऱ्यावर वांग आला ना चेहरा एकदम बेकार दिसतो, लय चेहरा घाण दिसतो, तुम्हाला आता माहिती आहे. आणि बरेच महिला किंवा बरेच बहिणींना आहे ना डिलिव्हरीच्या नंतर तर ना चेहऱ्यावर लय वांग येतो आणि सुरुवात आहे ना त्यांची नाकावर वांग येतो सगळ्यात पहिल्यांदा, आणि त्या नाकावर वांग आला ना तो असा उतरत उतरत जातो इकडं, हे आपल्या चेहऱ्यावर सगळा वांग असा उतरत जातो. आणि काही काहींचा वांग असा असतो की इकडे येतो वांग आणि तो असा ह्या दिशेने असा वांग वाढत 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 इकडे नाकावर जातो. मग हे सगळं वांग आणि काय काय बायांचं हे सगळं चेहरा भरलेला असतो आणि इथं पण कपाळावर पण वांग आलेला असतो, कारण की थोडा वांग आला ना तो वांग पसरायला आहे ना टाइमच लागत नाही. आपण फक्त बघत असतो बाई एवढासा वांग आलाय चेहरा असं आपण म्हणतो, पण तो एवढासा वांग अख्ख्या चेहऱ्यावर कधी पसरतो ना ते आपल्या आपल्यालाच कळत नाही, होते का नाही तसं. आणि मग त्याच्यावर आपण बरेच पार्लरमध्ये गेल्यावर आपण विचारत असतो की चेहऱ्यावर माझ्या वांग आलाय, मग ह्याच्यासाठी काय क्रीम आहे का, मग ते सांगतात पण आपल्याला क्रीम, पण क्रीम पण इतक्या भारी भारी घ्यायच्या म्हणले ना तर त्यासाठी पैसे पण लय लागतात आणि त्या क्रीमनी वांग जाईनच ह्याची बी काय गॅरंटी नसती की लगेच आपला वांग चेहऱ्याचा जाईनच, ह्याचं बी काय माहित पण नसतं. मग ती घ्यायची नाही घ्यायची, वापरायचं नाही वापरायचं, हे हजार प्रश्न आपल्या डोक्यात राहत असतात बरं का. आणि काय काय वापरतात पण बाहेरचे क्रीम पण बघा, बरेच बहिणी आपल्या बाहेरच्या क्रीम पण वापरत असतात आणि तरी पण चेहऱ्याचा वांग काय जायचं नावच घेत नाही. मग त्यासाठी आहे ना फक्त घरातल्या दोन तीन वस्तू घ्यायच्यात आपल्याला, घरातल्या, आपल्याला बाहेरनं काही आणायचं नाही, काही म्हणजे काहीच बाहेरनं आणायचं नाही, आपल्याला एक रुपयाही खर्च करायचा नाही. आपल्या घरातल्याच वस्तूने आपल्या फक्त तीनच दिवसात आपल्या चेहऱ्याचा वांग आहे ना सगळा घालवायचा आहे.
आणि आपला चेहरा आहे ना, वांग गेला ना मग चेहरा आपला चांगला दिसतो, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण की नाही का चेहरा वांग असला तरच आपल्या चेहऱ्यावर वय दिसून येतं, लय वय वाटतं. किंवा आपला चेहरा गोरा जरी असला तर वांग आल्यावर सगळा चेहरा असा काळपट काळपट दिसतो, तुम्ही बघा. कारण की हे सगळं वांग भरलेलं असलं ना तर हे तर आपला चेहरा असा पांढरा असतो आणि हे सगळं काळपट झालेलं असतं. आणि तो वांग आहे ना थंडीच्या दिवसात तर असा उडल्यावानी वांग दिसतो, वांग सुद्धा असा उडल्यावानी वाटतो, चेहरा अजिबात चांगला दिसत नाही, खूप बेकार वाटतो. आणि आपल्याला चेहरा आरशात बघितला का वाटतं बाई काहीतरी ह्या इलाज घावला पाहिजे, हे वांग गेलं पाहिजे, कशाने तरी वांग गेलंच पाहिजे असं वाटतं. तर आपण फक्त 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 तीनच दिवसात वांग घालवणार, ही फुल गॅरंटी आपली, तीनच दिवसात आपण वांग घालवणार आहे. तर ती वांग घालवण्यासाठी ना आपण घरातलं काय काय सामान घेतलं मी तुम्हाला दाखवते. आणि ते सामानापासून काय आपल्याला तयार करायचंय, काय लावायचंय चेहऱ्याला आणि चेहऱ्यावर किती वेळ लावायचंय, चेहऱ्यावर लावल्याच्या नंतर काय करायचंय सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही असं आदनमधनं बघू नका, कारण की मी काय केलंय मध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कळणार नाही. आणि नाही कळालं तुम्ही अर्धवट काहीतरी ऐकणार, मग चेहऱ्याला लावणार आणि त्यांनी तुमच्या चेहऱ्याचे वांग नाही गेले का तुम्ही परत मलाच कमेंट करणार की ताई आमच्या चेहऱ्याचा वांग गेलाच नाही, तुम्ही तर असं सांगितलेलं. तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, काय काय स्टेप आहेत ते सगळ्या बघायच्या आणि त्याच्यानंतरच हा उपाय स्वतःच्या चेहऱ्यावर वांगवर करायचा, त्याच्यानंतरच हा वांग जाणार आहे आपल्या चेहऱ्यावरचा आणि फक्त तीनच दिवसात जाणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तरच एक लाईक करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर चला आपण सामान घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर आपण इथं वाटीमध्ये बेसन घेतलंय. तर बेसन आपण ना जे आपला खायचा चमचा जो असतो हा चमचा, तर हा चमचा आहे ना मी दोन चमचे बेसन पीठ किती घेतले, किती दोन चमचे बेसन पीठ घेतले इथं. तर इथं अगोदर आपण दोन चमचे बेसन पीठ घेतले आणि ह्याच्यात आपल्याला आहे ना एक चमचा हळद टाकायची. किती टाकायची, एक चमचा. बेसन जर दोन चमचे असले तर हळद एक चमचा टाकायची. आता ह्याच्यात आपण हळद टाकली आणि ह्याला असं मिक्स करून घ्यायचंय. ह्यात आपल्याला पाणी टाकायचं नाही, आपल्याला कसलाच पाण्याचा वापर ह्याच्यात करायचा नाही बरं का. त्यासाठी आपल्याला हळद टाकली ना बेसन पिठात लगेच चमच्याने असं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथं आपण एक लिंबू घेतलाय, तर आपल्याला ह्याच्यात लिंबूचा रस टाकायचा आहे. तर लिंबू आपण घेऊया कट करून आणि आपल्याला जेवढा आपल्याला ह्याच्यात लागन तेवढा सगळा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी कसलं टाकायचं नाही ह्याच्यात, साधं पाणी प्यायचं टाकायचं नाही किंवा गुलाब पाणी टाकायचं नाही, फक्त लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यात, तरच आपल्या चेहऱ्यावरचा वांग जायला फायदा होणार आहे. तुम्ही जर पाणी टाकलं ना तर त्याचा काहीच फायदा होणार नाही, फक्त लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यात, लिंबाच्या रसामुळेच फायदा होणार आहे. आता लिंबाचा रस टाकल्याच्या नंतर आपल्याला अजून एक वस्तू ह्याच्यात टाकायची. अगोदर तर आपल्याला लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यात आणि हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला काय कळणार की लिंबाचा रस अजून ह्याच्यात किती लागतोय ते आपल्याला कळल, त्यासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथं मी अजून एक लिंबू घेतलाय बघा. पहिला मी लिंबू सगळा मिक्स केलाय, पण आपल्याला अजून लिंबू लागतोय, त्यामुळे मी दुसरा पण लिंबू कट करून घेतलाय आणि रस ह्याच्यात पिळून घ्यायला लागले, कारण की आपल्याला ह्याच्यात पाणी वापरायचं नाही ना, त्याच्यामुळं लिंबू मी दुसराही कट करून घेतला. तर तुम्ही म्हणता काय सारखीच का चमच्याने हलवताय, तर आपल्याला आहे ना हे मिश्रण आहे ना असं एकदम पातळ बी करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही, हे मिश्रण आपल्याला मध्यम करायचंय. त्याच्यासाठी मी हे चमच्याने सारखी हलवते. तर आपल्याला अजून थोडासा लिंबू पिळू आपण ह्याच्यात. ह्याच्यात पाणी टाकू नका अजिबातच. बेसन पीठ घ्या, त्यात हळद टाका आणि लिंबाचा रस टाका, मग आपल्या चेहऱ्याला लावता येईल हे व्यवस्थित. आणि चेहऱ्याचा वांग तर आपला तीनच दिवसात जाणार आहे. आपल्याला कोणची क्रीम वापरायची नाही, काय नाही, फक्त घरातल्या सामानाने आपल्याला हे तयार करायचंय. तर तुम्हाला बघायचं आता हे कोरफड आहे, तर आपल्याला ह्या कोरफडला कट करून घ्यायचंय अगोदर आणि कोरफडीचा गाभा आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढं सगळं सांगितलं ना तेवढं सगळं टाकायचंच. जे जे मी सामान ह्याच्यात टाकलं ना ते सगळं टाका बरं का. लिंबाचा रस टाका, बेसन पीठ हळद तर आपल्या घरात असतीच, मग तुम्ही बेसन पीठ हळद लगेच घेता, पण लिंबू नाही त्यामुळं आपण पाणी मिक्स करायचं नाही. नाहीतर नाही लिंबू म्हणून तुम्ही पाणी मिक्स करता आणि कोरफड पण नाही इथं म्हणून कोरफड टाकायचं नाही, तर तसंच चेहऱ्याला लावता, मग तुमच्या चेहऱ्याचा वांग काही जाणार नाही आणि काळे डाग सुद्धा जाणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला कोरफड टाकायची म्हणजे टाकायचीच.
तर हा कोरफडीचा सगळा गाभा आपण काढून घेतला इथं. तर हे अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करण्यासाठी ह्याला चांगलं असं चमच्याने फेटायचे, म्हणजे हे कोरफड ह्याच्यात मिक्स होती. त्यासाठी हे चांगलं असं व्यवस्थित फेटून घ्यायचे. कोरफड टाकली ना तुमच्या चेहऱ्याला तर असं गार चेहरा पडतो बरं का. हे आपल्या चेहऱ्यावर मिश्रण लावल्याच्या नंतर त्यासाठी आपल्याला कोरफड टाकायची. चेहरा गार पडणार, चेहऱ्याची आगही होणार नाही आणि चेहऱ्याची आग होणार नाही. चेहरा गार पडून तीन दिवसात हा वांग पण आपल्या चेहऱ्यावर जाणार. कारण की चेहऱ्याची आग झाली ना तर बरेच ताईंना चेहऱ्या परत दुसऱ्या वेळेस हा लेप लावूच वाटत नाही, वाटतं लई चेहऱ्याची आग होती नको, त्यामुळे ह्याने चेहऱ्याची आग पण होणार नाही. आपण कोरफड टाकली ह्याच्यात त्यामुळं. तर इथं आपलं मिश्रण हे फेटून चांगलं झालंय, तुम्ही बघू शकता एकदम भारी दिसायला लागले. आणि ह्याला थोडासा जोर लावून जरा असं चमच्याने असं फेटायचं, म्हणजे लगेचच ह्याच्यात कोरफड एकदम मस्त मिक्स होती. आता आपल्याला हे ना चेहऱ्यावर आपल्याला लावून घ्यायचे. असं नाही की जिथं वांगे तिथंच लावा तुम्ही, असं काही नाही. सगळ्या चेहऱ्याला लावलं ना तरी चालन, कारण की ह्याने चेहऱ्यावर चांगला ग्लो येणार आहे आणि तुमच्या चेहऱ्याचे जे काळपट डाग असतात ते पण जाणार आणि चेहऱ्यावर जे वांग असेल तो पण जाणार. त्याच्यामुळे जिथं वांग आहे तिथंच लावायची काही गरज नाही, सगळ्या चेहऱ्याला हे लावायचं. तर तीनच दिवसात तुम्हाला लगेच ह्याचा रिझल्ट कळेल बरं का. तीनच दिवसात आपल्या चेहऱ्याचा वांग, कसलाही वांग असू द्या, तीनच दिवसात चेहऱ्यावरचा वांग आपल्या जातो आणि जे काय डाग असतात ना ते पण निघून जातात. म्हणजे तुम्हाला आता माहिती आहे चेहरा ज्या टायमिंगला आपल्या फोड्या येतात आणि आपण त्या फोडतो त्या टायमिंगला असे काळे भंगार डाग पडलेले असतात, ते काळे भंगार डाग पण आपले निघून जाणार. तर आता आपल्या सगळ्या चेहऱ्याला हे लावून झाले. हे अशा प्रकारे चेहऱ्याला लावून घ्यायचे. तर तुम्ही म्हणता ताई आपण हे कधी लावायचं, कोणत्या टायमिंगला लावायचं चेहऱ्याला, तर ते पण मी तुम्हाला लगेच सांगते. तर आपल्याला आहे ना संध्याकाळी झोपतानी संध्याकाळी झोपतानी ना हा चेहऱ्यावर लेप आपल्या लावायचा आहे. आणि ह्याने चेहऱ्याला काही होत नाही, काही म्हणजे काही सुद्धा होत नाही चेहऱ्याला. संध्याकाळी झोपताना हा लेप लावायचा.
तर बघा हा चेहऱ्याला माझ्या लेप झालाय लावून. तर संध्याकाळी झोपताना हा लेप लावायचा आहे आपल्याला चेहऱ्याला आणि दहा ते पंधरा मिनिटं फक्त ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर गार पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. गरम पाणी कसलंही वापरायचं नाही. असं नको व्हायला की थंडी वाजती, मग आता हा लेप सुकलाय मग मी थोडंसं कोमट पाणी करते किंवा गरम पाणी करते आणि ते चेहरा धुते, असं काही करू नका. कारण की तुम्ही जे हे चेहऱ्याला लावली ना सगळी मेहनत तुमची वायाला जाईल. त्यामुळे ना दहा ते पंधरा मिनिटं चेहऱ्याला हा असा लेप लावून ठेवा. संध्याकाळी झोपायच्या टायमिंगला दहा ते पंधरा मिनिटं लावायचा लेप आणि दहा ते पंधरा मिनिटाच्या नंतर गार पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. आणि तुम्ही म्हणता मग हे दुपारचं बी करू शकते आपण, संध्याकाळी सकाळी पण करू शकते. तर संध्याकाळच कशासाठी लावायचं माहिती का, तर संध्याकाळी आपण झोपतो आणि त्या टायमिंगला आपण घरातलं काही काम करत नाही, झाडू मारत नाही, काही नाही. त्यामुळे चेहरा आपला गार पाण्याने धुतला ना का त्याच्यावर काही धूळ बसत नाही आपण झोपताना. त्यामुळे हे संध्याकाळचा लेप लावायचा आणि गार पाणी धुवून झोपायचं डायरेक्ट. तुम्ही जरी सकाळी लावता आणि सकाळी लावल्याच्या नंतर तुम्हाला घरातले भरपूर कामं असतात. दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही सकाळी किंवा दुपारी लावता, दहा पंधरा मिनिटांनी धुणार चेहरा आणि घरातले कामं चालू करणार. मग घरातली जी आपण झाडू मारत असतो, बाहेर कुठं जात असतो, ती चेहरा धुळ बसणार आणि त्याचा काही हे जेवढं तुम्ही लावलंय त्याचा काही इफेक्ट होणार नाही चेहऱ्यावर आणि तुमच्या चेहऱ्याचा वांग पण जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही संध्याकाळीच लेप लावा, झोपायच्या टायमिंगला दहा पंधरा मिनिटं ठेवा आणि धुवून काढा. तर चला हे दहा पंधरा मिनिटं मी चेहरा असाच लेप लावून ठेवते. तर तुम्ही तर बघू शकता बहिणींना की चेहरा मी गार पाणी स्वच्छ धुतलेला आणि चेहरा किती मस्त असा ग्लो आलेला आहे आपल्या चेहऱ्यावर. तर तुम्हाला पण असं ग्लो, चेहऱ्याचे वांग काय डाग सगळं घालवायचे असले ना तर मस्तपैकी अशी पेस्ट तयार करा घरी आणि घरच्याच सामानाने. आणि तुम्हाला तर माहिती बरं का की आपण काही असं चेहऱ्यावर जर लावायला आपण घरी काय असं बनवलं, हळद किंवा बेसन पीठ असं काही टाकून बनवलं ना आपण, तर बरेच वेळा बरेच वेळा काय काय बहिणी काय करतात माहिती का, फक्त बेसन पीठ आणि हळद घेतात आणि चेहऱ्यावर लावतात, त्यांच्या चेहऱ्यावर ग्लो येत नाही, तात्पुरता ग्लो दिसतो, लगेच चेहरा काळपट होतो. आणि चेहऱ्याची अशी आग होती ना लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर चेहऱ्याची आग बी होती. तर लेतले पाच दहा मिनिटं त्या बहिणी चेहऱ्यावर ठेवत्या, लगेच धुवून टाकते, चेहरा काही नितळत पण नाही, काळपट चेहरा दिसतो. त्यामुळे तसं काही करू नका, मी जेवढं सांगितलं ते सगळं टाका आणि चेहऱ्यावरचे काळे डाग वांग सगळं घालवा. फक्त आपल्याला आहे ना दोन चार वस्तू टाकायच्या त्यात, आणि ते पण आहे ना तुम्ही बेसन पीठ हळद हे जर तुम्ही टाकलं आणि पाणी टाकलं त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून बेसन पीठ हळद टाका आणि लिंबाचा रस टाका आणि कोरफड थोडीशी टाका, कोरफडीचा गा गरा काढा आणि त्यात टाका आणि मिक्स करा, चेहऱ्याची थोडी पण आग होणार नाही. त्यासाठी तुम्हाला वापरून तर बघावंच लागेल बहिणींनो, म्हणून आजच ट्राय करा, आजच लगेच हे सगळं सामान गोळा करा, मस्तपैकी असा लेप तयार करा आणि चेहऱ्यावर लावा. एवढी पण आग झाली ना तर कमेंटमध्ये मला डायरेक्ट शिव्या द्या तुम्ही.
डायरेक्ट शिव्या द्या मला कमेंटमध्ये, एवढी तरी चेहऱ्याची आग झाली तर. आणि नाही ना चेहऱ्याची आग झाली तर मस्त मस्त भारी भारी मला कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला ना तर लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा तुमच्या बहिणी किंवा तुमच्या मैत्रिणी कुणी तुमच्या जवळच्या आसपास असतील, त्यांच्या चेहऱ्यावर काय डाग असतील, वांग असतील तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना सुद्धा शेअर करा. आणि हा लेप चेहरा एकदा लावून बघा, चेहऱ्याची आग होणार नाही आणि तीन दिवसात तुमच्या चेहऱ्याचे काय डाग हे सगळं निघून जाणार आहे. तर वांग स्पेशल मी व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.